हा आहे राजधानी दिल्लीतला काँग्रेस मुख्यालयाबाहेरचा व्हिडिओ. आपल्याच पक्षाच्या लोकसभा उमेदवाराच्या विरोधात काँग्रेसचे कार्यकर्ते घोषणा देत आहेत. कारण आहे kanhaiya kumar यांना पक्षानं दिल्लीतून दिलेली उमेदवारी. kanhaiya kumar यांच्या आतापर्यंतच्या वादग्रस्त राजकीय कारकिर्दीला शोभल अशीच ही कॅम्पेनची सुरुवात म्हणायला हवी. BAKHARLiveच्या चर्चा तर होणारच या नव्या सिरीजमधला चर्चेतला चेहरा आहे kanhaiya kumar.
कि मुझे छात्र आंदोलन से प्यार है, मुझे स्टूडेंट मूवमेंट से प्यार है.
पिछले 10 साल में बेरोजगारी दर लगभग दोगुनी हो गई है.
दिल्लीच्या प्रसिद्ध जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून अर्थात JNU मधून पुढे आलेलं नेतृत्व म्हणून kanhaiya kumar हे नाव देशाला परिचित होतं. कट्टर डाव्या विचारांच्या या तरुण नेत्याला आता काँग्रेसनं हाताशी धरलंय आणि यंदा तो थेट राजधानी दिल्लीतून लोकसभेच्या रणसंग्रामात उतरलाय. बिहारी kanhaiya kumar यांना ईशान्य दिल्ली मतदारसंघातून काँग्रेसनं उमेदवारी जाहीर केली आहे. म्हणूनच काँग्रेसचे दिल्लीतले कार्यकर्ते नाराज आहेत आणि बाहरी उमेदवार नहीं चलेगा अशा घोषणांनी काँग्रेस कार्यालय दणाणून गेलंय. kanhaiya kumar जिथे जातात तिथं वाद ओढवून घेतात, त्यामागे त्यांच्यावर असलेलं कडव्या डाव्या विचारांचं गारूड असू शकतं. 38 वर्षीय kanhaiya kumar हे नाव विद्यार्थी आंदोलक ते चर्चेतला उमेदवार इथपर्यंत कसं आलं? kanhaiya kumar मूळचे बिहारच्या बेगुसराय जिल्ह्यातले. हा लोकसभा मतदारसंघही आहे आणि बेगुसरायला बिहारचं लेनिनग्राड म्हटलं जातं. एवढा हा या भागावर डाव्या विचारांचा प्रभाव आहे. अशा या सीपीआयचा गड असलेल्या बेगुसरायच्या बिहात नावाच्या गावात एका उच्चवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म झालाय. त्यांची आई मीना देवी या अंगणवाडी सेविका. घरात कम्युनिस्ट पक्षाच्या विचारांचा पगडा पहिल्यापासूनच होता. कन्हैया शाळा आणि कॉलेजमध्ये असतानाही डाव्या विचारांच्या संघटनांच्या संपर्कात होते. पुढे JNU मध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर त्यांच्यातले नेतृत्वगुण उठून दिसले. JNU student union leader असताना कन्हैया कुमारचं आंदोलन गाजलं होतं. भारत तेरे तुकडे होंगे अशा देशविरोधी घोषणा दिल्याच्या आरोपावरून 2016 मध्ये कन्हैया कुमारांना अटकही झाली होती. त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरण्यात आला होता, पण पुराव्याअभावी त्यांना जामिनावर सोडण्यात आलं.
Bihar to Tihar my political journey नावाचं पुस्तकही त्यांनी त्यावेळी लिहिलं होतं. दहशतवादी अफजल गुरुला फाशी देऊ नये म्हणूनही त्यांनी निदर्शनं केली होती. अशा या वादग्रस्त तरुण नेतृत्वाला लोकसभेची पहिली संधी मिळाली आहे बिहारमधून आणि तीही दिली आहे अर्थातच कम्युनिस्ट पार्टीनं. 2019च्या लोकसभा निवडणुकीला बिहारच्या बेगुसराय मतदारसंघातून त्यांना सीपीआयनं उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात भाजपचे गिरिराज सिंह होते. अर्थातच कन्हैयांचा पराभव झाला, पण त्यांनी राष्ट्रीय जनता दलाच्या उमेदवारापेक्षा अधिक मतं मिळवत दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. गिरीशराज सिंह विरुद्ध kanhaiya kumar ही 2019 सालची लक्षवेधी लढत ठरली होती. पुढे 2021 मध्ये कन्हैया कुमारनं काँग्रेसची जवळीक साधली आणि आता यंदा त्यांना बिहारमधून नव्हे तर थेट दिल्लीतूनच उमेदवारी मिळाली आहे. सीपीआय आणि काँग्रेस यांची निवडणुकीत आघाडी आहे, पण आता दिल्लीत बाहेरचा उमेदवार म्हणून kanhaiya kumar यांच्या वाट्याला घरचाच विरोध आलाय. त्यांच्या विरोधात भाजपचे मनोज तिवारी असतील. मनोज तिवारी यांनी मागच्या सलग 2 निवडणुका जिंकल्यात. त्यामुळे तुकडे तुकडे गँग मेंबर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या kanhaiya kumar यांच्या पुढचं आव्हान तगडं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आणखी कुठला चर्चेतला चेहरा तुम्हाला बघायला आवडेल तेही कमेंट करून नक्की सांगा.